तुम्हाला माहित आहे का, आपल्या कराड तालुक्यामध्ये असं एक गाव आहे ज्या गावामध्ये तीन नद्यांचा संगम झालेला आहे आणि त्या गावाचं नाव आहे उंब्रज. हो, आपल्या उंब्रज गावामध्ये ही समोरून आलेली कृष्णा आणि ही तारळी नदी या दोन नद्यांचा संगम इथे झालेला आहे. त्याचबरोबर थोडेच अंतर पुढे गेल्यानंतर मांड नदी आणि कृष्णा नदीचा संगम या उंब्रज गावामध्येच झालेला आहे. आणि उंब्रज गावाचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ देव आहे. आणि ही पाहू शकता, ही आहे उंब्रज गावची ग्रामपंचायत आणि ही आहे आपल्या उंब्रज गावची बाजारपेठ. आपली लहानपणाची आठवण जपणारी आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. उंब्रज गावामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या दोन शाळा आणि एक महिला महाविद्यालय आहे. आणि बाजारपेठे शेजारी ही कन्या शाळा आहे आणि नदी शेजारी महादेवाचं भव्य असं मंदिर आहे. उंब्रज गावामध्ये पशुवैद्यकीय दवाखाना सुद्धा आहे आणि त्याचबरोबर सरकारी हॉस्पिटल देखील आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, अकरा मारुतीपैकी एक मारुती आपल्या उंब्रज गावामध्ये आहे आणि खूप जण इथं लांबून दर्शनासाठी येतात. आणि हे आहे गावातील गणपती मंदिर आणि गावाशेजारी असणारं हे श्री दत्त मंदिर. आणि हे आहे गावातील Holy Convent English Medium School. आणि हे आहे उंब्रज गावातील पोलीस स्टेशन. आणि आज तुम्ही पाहिलं आपलं उंब्रज हे गाव.